मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेचा नवा उदय. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल 100 नेत्यांचा जाहीर प्रवेश. या घडीची महाराष्ट्रातील आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. ठाकरेंनी महाराष्ट्रात लावला सुरुंग, तर बड्या बड्या सामाजिक संस्था उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत विलीन, तर शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षांना ठाकरेंनी पाडलं सर्वात मोठं भगदाड. राजकीय समीकरणं बदलली. अखेर उद्धव ठाकरेंचा हा सर्वात मोठा बंडांचा पवित्रा सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची घडलेली सर्वात मोठी घडामोड, तर राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना नवसंजीवनी. मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मानणारे असाल किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला, प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे असं लिहा किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक लिहून आपलं नाव तिथे लिहायला विसरू नका. पुढे आपल्या जिल्ह्याचं नाव बघूया. या घडीची मुंबईतील महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आलेली सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे आता थांबायचं नाव घेत नाहीत. उद्धव ठाकरेंच्या कामाचा धडाका मुंबईसह महाराष्ट्रात सुरू झाला असून वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांनी आता मात्र इतर पदाधिकाऱ्यांना, इतर पक्षांना खूप मोठी चपराक बसलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पद घेण्यासाठी असंख्य नेत्यांची गर्दी सुरू झाली असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मात्र लोकांना पदं वाटली जात आहेत. हा फरक कडवट शिवसैनिक आणि असली शिवसेना आणि नकली शिवसेना यांच्यामधील असल्याचं पुन्हा पुन्हा निदर्शनास आणून द्यावं वाटतंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये उद्धव ठाकरेंचं खूप मोठं प्रस्थ असल्याचं आपणाला जाणवतंय. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या नेत्यांना फोडलं, वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना फोडलं, तरी देखील महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना मुळापर्यंत तशीच आहे. फक्त फांद्या गेल्या आणि फळं निघून गेली, मात्र त्या फळांना तयार करणारी मुळं आणि झाडं आजही उद्धव ठाकरेंच्या जवळ अगदी केविलवाणी नव्हे तर अतिशय परखडपणे बसलेली आहेत.
मित्रांनो, ती फळं म्हणजेच ते झाड म्हणजेच शिवसैनिक नावाचं रोपटं होतं आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. मुंबईपासून ते गावखेड्यातील गल्लीपर्यंत उद्धव ठाकरेंचा चाहता वर्ग असल्याचं आपण पाहतोय. ठाकरेंना संपवणारे संपले, मात्र उद्धव ठाकरे संपले नाहीत, ही महाराष्ट्राच्या मनातील भावना आजही लोकांना हवीहवीशी वाटते. तशाच प्रकारे लोक देखील महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे फिरत आहेत. आता बघूया, याच उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या जवळजवळ भाजपच्या 100 नेत्यांना शिवसेनेत प्रवेश देऊन राज्याची समीकरणं आता पूर्णपणे बदललेली आहेत. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची घडलेली सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, पहिला प्रवेश येतोय तो म्हणजे मुंबईतून अखिल भारतीय शिवोद्योग सहकारी सेना महासंघाचे अध्यक्ष हर्षद नेगिनहाळ यांनी त्यांच्या जवळजवळ 1.25 लाख पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिलाय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हेच खरे सगळ्यांचे चाहते आहेत आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग गावगेड्या गावखेड्यांमध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रचंड स्वरूपात आहे. एकमेव एकमेव राजकीय व्यक्तिमत्व असं आहे की जे प्रामाणिकपणे आपलं काम करतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मानणारा हा वर्ग पाहून हर्षद नेगिनहाळ यांनी त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये आपल्या मनगटावरती शिवबंधन बांधून शिवसेनेत राहण्याची शपथ घेतली आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचं सरकार यावं यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर मित्रांनो, दुसरा प्रवेश येतोय मुंबई शहरातून. मुंबई शहरातून झालेला हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी नवसंजीवनी देणारा ठरतोय. जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील रिपाई आठवले गटाचे मुंबई जिल्हाध्यक्ष असणारे आशुतोष निकाळजे यांनी आपल्या हजारो समर्थकांसह, पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. मुंबईसाठी फक्त ठाकरेंची शिवसेना हवी आहे, इतर कोणालाही जवळ करू नका असं म्हणत महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी ठाकरेच पाहिजे असा नवीन करारी बाणा त्यांनी अवलंबला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुंबईमध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप करण्यास उद्धव ठाकरेंना यश आल्याचं सल्ला बोललं जात आहे. आशुतोष निकाळजे मुंबईचे रिपाई गटावराचे मुंबई पश्चिम जिल्हाध्यक्ष म्हणून ते आजपर्यंत काम करत होते. त्यांचा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्वाचा आहे.
पुढचा पक्ष प्रवेश येतोय तो म्हणजे मुंबईतूनच एल्गार कामगार संघटनेचे अध्यक्ष असणारे सर्जेराव कांबळे यांनी आपल्या सगळ्या कामगारांसह उद्धव ठाकरेंची साथ दिली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. आपल्या प्रत्येक शाखा शाखांमधून, आपल्या प्रत्येक कार्यालयातून उद्धव ठाकरेंना मानणारा कामगार आहे आणि तो कामगार इथून पुढे कायमस्वरूपी उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभा राहील असं त्यांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त करत उद्धव ठाकरेंच्या हस्ते मुंबईत शिवबंधन बांधून घेतलं आणि मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचंच काम करणार असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मित्रांनो, हा प्रवेश ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा होता. त्यानंतर कल्याण पश्चिम येथील शिंदेगटाचे कल्पेश किशोर देसाई युवा नेतृत्व म्हणून पुढे आलं आणि त्यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मुंबईत शिवबंधन बांधून ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा दिल्याचं बोललं जात आहे. पुढचा प्रवेश येतोय भाजप उपजिल्हाध्यक्ष असणारे प्रमोद खंडागळे यांनी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कल्याण डोंबिवली ठाण्यातून सगळ्यांना जवळ घेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मित्रांनो, हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. ज्या ठाण्यातून एकनाथ शिंदे येतात त्याच ठाण्यातून हा प्रवेश झाल्याने भाजपला, एकनाथ शिंदेंना इथे मात्र खूप मोठी धडकी भरवणारी उद्धव ठाकरेंची ही बातमी सध्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये गाजते. मित्रांनो, हे सगळे प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालेले आहेत आणि शिवसेना नावाचं वादळ महाराष्ट्रामध्ये नव्याने घोंगावतंय हे काय नवीन सांगायची गरज नाही. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी आपला ठाकरे बाणा दाखवण्यास सुरुवात केली आहे का? याला एकनाथ शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पार्टी शिवसेना ना खूप महागात पडेल का? प्रतिक्रिया द्या.